एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती आणि त्या विवाहित महिलेचा नवरा सरकारी नोकरीला होता, पण मात्र त्याची पोस्टिंग दुसऱ्या ठिकाणी होती आणि तो तिकडं राहत होता. तर ती नवरी या ठिकाणी राहत होती, ती महिला या ठिकाणी राहत होती. पण मात्र ती ज्या ठिकाणी राहत होती तो परिसर अत्यंत कडक सुरक्षा व्यवस्थेमध्ये होता, कारण की ती एक पोलीस कॉलनी होती आणि ती महिला त्याच पोलीस कॉलनीमध्ये राहत होती. आता या ठिकाणी राहत असताना कोणालाही जाताना येताना भीती वाटायची, म्हणजे जे चोर आहेत त्यांच्या मनामध्ये काहीतरी संशय आहे, काहीतरी भीती आहे, अशा लोकांना त्या ठिकाणी जाण्यासाठी भीती वाटायची. पण मात्र एक व्यक्ती त्या ठिकाणी बिनधास्तपणे जात होता आणि येत होता आणि तो म्हणजे डिलिव्हरी बॉय, म्हणजे काहीही वस्तू काहीही सामान हे त्या घरी पोहोचवत असतो. तो व्यक्ती त्या घरामध्ये जायचा आणि त्या महिलेबरोबर नको ते कृत्य करायचं आणि त्या महिलेला सुद्धा त्याची सहमती होती. पण मात्र या प्रकरणामधून एक धक्कादायक गोष्ट आणि धक्कादायक घटना घडलेली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे छत्तीसगडचा एक जिल्हा आहे सुकमा नावाचा, आणि या सुकमा नावाच्या जिल्ह्यामध्ये एक पोलीस कॉलनी आहे आणि याच पोलीस कॉलनीमध्ये राहणारी एक विवाहित महिला आहे. तारीख आहे 5 मार्च 2024 ची आणि या दिवशी ही संपूर्ण घटना घडली आहे. पण मात्र या गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे काही महिन्या अगोदर, कारण की काही महिन्या अगोदर ही जी महिला होती ती या परिसरामध्ये एकटी एकटी राहत होती. तिचा जो नवरा होता तो पोलीस होता आणि तो दुसऱ्या एका ठिकाणी नोकरीला होता. तसं या दोघांमध्ये जरा भांडणं तणणं वादविवाद मोठ्या प्रमाणात होते, कारण की त्या महिलेला मूलबाळ होत नव्हतं म्हणून तिचं आणि तिच्या नवऱ्याचा थोडा वादविवाद चालायचा. पण नवरा पोलीस असल्यामुळं पोलीस कॉलनीमध्ये ज्यांचं घर होतं हे या ठिकाणी राहत होते, नवरा दुसऱ्या ठिकाणी पोस्टिंगला होता. आता या ठिकाणी राहत असताना दिवसभर काय करावं, कशा पद्धतीनं करावं म्हणून त्या महिलेला मोबाईलचा सुद्धा नाद लागलेला होता. आता मोबाईलचा नाद लागलेला होता आणि काही वर्षांपूर्वी टिकटॉक नावाचं एक ॲप होतं आणि त्या ॲपवर अनेक जण डान्स करायचे, कॉमेडी करायचे, कसे कसे व्हिडिओ बनवायचे हे आपण आता बघितले, ते काही वेगळं सांगायची गरज नाही. मग त्याच टिकटॉकवर व्हिडिओ बनवण्याचा नाद या महिलेला सुद्धा लागलेला होता आणि या महिलेला टिकटॉक बनवण्याचा नाद लागला आणि ती जी महिला आहे तिची ओळख एका तरुणासोबत टिकटॉकवर झाली. कधी कधी हे एकमेकांचे व्हिडिओ जॉईंट करायचे, अशा पद्धतीनं शेअर करायचे, त्यांना लाईक कमेंट मोठ्या प्रमाणात यायच्या आणि टिकटॉकवर बघता बघता ही जोडी मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाली. पण मात्र तो जो तरुण होता तो मुंबईमध्ये राहत होता. त्या ठिकाणी तो अशा पद्धतीने त्याचा त्याचा कामधंदा करून उदरनिर्वाह करायचा, मुंबईमध्ये राहायचा आणि जेव्हा जेव्हा टाइम भेटेल तेव्हा तेव्हा टिकटॉकवर व्हिडिओ बनवायचा. आणि त्याची ओळख आता या महिलासोबत झाली होती. ती महिला विवाहित होती, पण आता त्याला काही अडचण नव्हती, तो सुद्धा विवाहित होता, त्याला 2 मुलं होती. पण मात्र त्यानं ती गोष्ट त्या महिलेला सांगितली नव्हती. मग एक दिवस अशाच पद्धतीनं ती महिला त्या तरुणाला भेटण्यासाठी बोलवते आणि तो तरुण थेट मुंबईवरून हे जो जिल्हा आहे सुकमा नावाचा या जिल्ह्यामध्ये जातो. आता या जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर त्या कॉलनीमध्ये डायरेक्ट कसं जावं, कारण की घरात जाताना कोणी पाहिलं तर कोण आहे, काय आहे, काय काम आहे असे विविध प्रश्न त्याला विचारतील. म्हणून त्यानं काय केलं, डिलिव्हरी बॉयचे कपडे घातले. म्हणजे एका सामान बिमान आणून नेऊन देणारे लोक असते त्या लोकांचे कपडे घातले आणि तो एक छोटंसं पार्सल हातामध्ये घेऊन त्या घरामध्ये गेला. म्हणजे कोणालाही काही संशय आला नाही. मग संशय आला नाही तर तो त्या घरामध्येच थांबला, बराच वेळ थांबला आणि त्या महिलेबरोबर सगळं काही करू लागला आणि सगळं काही केल्यानंतर घरातून बाहेर आला आणि त्याचा त्याचा तो निघून गेला. आता हा जो प्रकार होता तो मोठ्या प्रमाणात घडत होता. बरेच दिवस या दोघांचं अशाच पद्धतीनं चाललं. पण मात्र एक दिवस ती जी महिला आहे ती महिला आता त्या तरुणाला लग्नाचा नाद लावू लागली आणि म्हणू लागली, मला तुझ्यासोबतच लग्न करायचंय, तुझ्यासोबतच राहायचंय. आता त्यांना अगोदरच लग्न केलेलं होतं, 2 मुलं त्याला होते, तो त्याच्या मुलाचा सांभाळ करायचा आणि त्याला आता तिच्यासोबत लग्न करायचं नव्हतं. पण मात्र त्या लग्नाला विरोध करत होता. पण ती महिला त्याला धमकी देत होती की माझा नवरा पोलीसमध्ये, तुझ्यावर कारवाई करेल, तुला अटक करावं लागेल, तुला जिंदगीभर जेलमध्ये घालवेल, अशा विविध धमक्या त्या महिलेनं त्या तरुणाला दिल्या. आणि मग त्या तरुणाने त्या महिलेला भेटायचं ठरवलं आणि मग तारीख आली 5 मार्च 2024ची. 5 मार्च 2024ला तो तरुण मुंबईवरून थेट छत्तीसगडमध्ये विमानाने गेला आणि विमानानं गेल्यानंतर विमानाचं तिकीट सुद्धा सोबत घेऊन गेला आणि तिथून तो त्या महिलेच्या घरी गेला, त्या कॉलनीमध्ये घेतला, नेहमीप्रमाणे तिला भेटला आणि भेटल्यानंतर त्या महिलेनं त्याच्याकडं लग्नाचा हट्ट लावला आणि लग्नाचा हट्ट लावला आणि मग या तरुणाचं डोकं सरकलं. या तरुणाने त्या महिलेला जाग्यावरच ठार केलं आणि ठार केल्यानंतर घराला बाहेरून कुलूप लावलं आणि तो त्या ठिकाणाहून पसार झाला, फरार झाला. आता महिलेचा मृतदेह घरामध्ये पडलेला होता आणि याची खबर आजूबाजूच्या कोणालाही लागलेली नव्हती. आता आजूबाजूच्या लोकांना खबर लागली नाही, काही नाही.
बराच वेळ निघून गेला. तो तरुण परत त्याच्या गावी पोहोचला आणि गावी पोहोचल्यानंतर संध्याकाळ झाल्यानंतर त्या महिलेच्या नवऱ्यानं तिला फोन केला. तिचा फोन उचलला नाही, एकदा उचलला नाही, दोनदा उचलला नाही. यानं या अगोदर सुद्धा बराच वेळ फोन लावून पाहिला होता, पण मात्र तिनं फोन उचलल्या न मुळं त्यानं शेजारच्या एका जणाला फोन केला आणि शेजारच्याला विचारलं, जरा घराकडे जाऊन पहा बरं, ती फोनच उचलत नाहीये. बरं, शेजारच्या व्यक्तीनं घराजवळ जाऊन पाहिलं तर ती फोनच उचलत नव्हती, काही करत नव्हती. ते म्हणे घराला तर बाहेरून लॉक लावलेलं आहे, कुलूप लावलेलं आहे. ते म्हणे जरा घराच्या आतमध्ये डोकावून पहा, मला जरा संशय यायला भीती वाटायली. जेव्हा घराच्या आतमध्ये डोकावून पाहिलं तेव्हा ती महिला रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. आता याची माहिती जेव्हा त्या तिच्या नवऱ्याला पोलिसाला समजली, त्यांना तात्काळ पोलिसांना या गोष्टीची माहिती कळवली आणि घटनास्थळी पोलीस एकदम लवकर आले, कारण की पोलीस कॉलनीमध्येच घडलेली घटना होती. आता संपूर्ण तपास केला, हे केला तर पोलिसांना सगळ्यात पहिले संशय तिच्याच नवऱ्यावर आला, कारण की याच दोघांचं जमत नव्हतं, याच दोघांमध्ये भांडणं व्हायचे. आणि पोलिसांनी जेव्हा संपूर्ण तपास करून पाहिला या ठिकाणी कोण आलतं, काय आलतं, तेव्हा पोलिसांना समजलं की या ठिकाणी एक डिलिव्हरी बॉय येत होता, जात होता, पण मात्र तो नेमका कोण होता, काय होता, त्याचा चेहरा व्यवस्थित त्या आजूबाजूला लावलेला जो परिसर होता त्या परिसरामध्ये त्या कॅमेऱ्यामध्ये CCTVच्या त्याचा चेहरा व्यवस्थित दिसत नव्हता. पोलिसांनी बराच तपास केला, पण मात्र तो डिलिव्हरी बॉय नेमका कोण आहे त्याचा काहीच तपास लागत नव्हता. पोलिसांनी शेवटी त्या महिलेचे कॉल डिटेल्स तपासले, तिचा CDR काढला आणि तिच्या नवऱ्याचा सुद्धा CDR काढला, त्याची चौकशी केली. पण मात्र या चौकशीमधून आरोपी सापडतच नव्हता, कारण की ती महिला आणि ते तरुण हे कॉलवर बोलत नव्हते, व्हॉट्सअपवर बोलत नव्हते, ते एका दुसऱ्याच्या एका कोणत्या तरी ॲपवर बोलत होते आणि त्याची नोंद त्या ठिकाणी सापडली नव्हती, म्हणून तो आरोपी लवकर सापडत नव्हता. पण पोलीस म्हणजे पोलीस एकदम डेंजर, त्यांनी काही करून त्या आरोपीला एक दिवस त्याच्या गावामधून पकडलं आणि त्याचं जे गाव होतं ते गाव उत्तर प्रदेशमधल्या भोदई होतं. उत्तर प्रदेशमधल्या भोदई गावामध्ये तो आरोपी लपून बसला होता आणि त्याचं नाव होतं जयसिंग उर्फ राहुल. जयसिंग उर्फ राहुल याला पोलिसांनी 15 मार्च 2024 ला उचललं, अटक केली आणि अटक केल्यानंतर त्याला पोलीस स्टेशनला आणलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार विचारला तेव्हा त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि संपूर्ण प्रकरण समोर आलं. एकंदरीत या संपूर्ण घटनेवर, प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.